मित्रांनो, आपल्या Tips in Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची नवनवीन अपडेट माहितीपर व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्याकरिता बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज आपण या व्हिडिओमध्ये नवीन जनधन खाते कसे खोलायचे, त्याचा फॉर्म कसा भरायचा, त्याच्यामध्ये काय काय लिहावं लागेल आणि त्याला कागदपत्र काय लागतील, आणि दुसरे म्हणजे आपल्या जुन्या जनधन खाते बंद झाले आहे आणि त्याच्यामध्ये पैसे येत नाही त्यासाठी पण काय करावे लागेल याबद्दलची परत एकदा सविस्तर माहिती देणार आहोत. तरी पण हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, 6 कोटी ग्रामीण आणि 1.5 कोटी शहरी कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचे लक्ष पूर्ण केल्यानंतर संपूर्ण देशात जनधन योजनेअंतर्गत 33.5 कोटी जनधन खाती उघडण्यात आलेली आहेत. मात्र त्यांच्यापैकी फक्त 25.6 कोटी जनधन खाते सक्रिय आहेत, म्हणजेच चालू आहेत. म्हणजेच याचा अर्थ 6 कोटी 90 लाख जनधन खाती सध्या बँकेने बंद केली आहेत किंवा आपण ती खात्यामध्ये व्यवहार न केल्यामुळे बंद झालेली आहेत. मात्र का बंद केली आहेत ही जनधन खाती बँकांनी? तर नंबर 1, या खात्यामध्ये काही पण व्यवहार होत नव्हता, म्हणजे देवाणघेवाण, डिपॉझिट आणि विड्रॉल होत नसल्यामुळे बंद केली. आणि आता नंबर 2, या जनधन खात्यांची KYC update न केल्यामुळे, आपल्या जनधन खात्याला आधार लिंक न केल्यामुळे पण ही खाती बंद केली आहे. त्यामुळे लाखो लोकांना या कोरोना आणि त्यामुळे लागलेल्या लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर सर्व लोक परेशान आहे. त्यामध्ये सरकारी योजनेचा 4 पैसा मिळाला असता तर बरे झाले असते, मात्र ही अकाउंट बंद असल्यामुळे त्यांना या योजनेचे 1 रुपया पण मिळालेला नाही. हे जनधन खाते चालू करण्याकरिता आपण मागील पण व्हिडिओमध्ये सांगितले होते की आपल्याला बँकेत जाऊन एक अर्ज करावा लागेल आणि आधार कार्ड, फोटो, रहिवासी पुरावा जोडून खाते अपडेट करून घ्यावे लागेल आणि त्याच्यामध्ये काहीतरी रक्कम टाकून 1000-500 रुपये त्याला ऍक्टिव्हेट करावं लागेल, तरच आपले जनधन खाते परत चालू होईल. आता आपण या व्हिडिओमध्ये नवीन जनधन खाते उघडण्याकरिता फॉर्म कसा भरावा आणि कागदपत्रे कोणकोणती जोडावी याबद्दल माहिती देणार आहोत. हा व्हिडिओ खाते उघडण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे. सर्वात प्रथम बँकेतून किंवा PM जनधनच्या वेबसाईटवरून pmjdy.gov.in वर हा फॉर्म डाउनलोड करून घ्या. सर्वात प्रथम येथे दिनांक टाका. या कोपऱ्यामध्ये वर येथे आपला एक लेटेस्ट फोटो चिटकवा. लक्षात ठेवा, फोटो 6 महिन्यापेक्षा जास्त जुना नसला पाहिजे. आपण कोणत्या बँकेत अकाउंट उघडत आहात तेथील बँक शाखेचे नाव लिहा. मी पुण्याचा आहे तर इथे तुम्हाला फक्त समजावण्यासाठी इथे टाकत आहे. येथील ॲड्रेस, नंतर आपले गाव, शहरचे नाव टाका, तालुका, जिल्हा टाका, तर राज्य टाका, वार्ड क्रमांक असेल तर टाका, नाहीतर आवश्यक नाही. येथे संपूर्ण नाव टाका. पुढे श्री, श्रीमती, सुश्री जे काही असेल यामध्ये एक सिलेक्ट करून लग्न झाले किंवा नाही, मॅरिड आहे की अनमॅरिड हे मेन्शन करा. लिंग कोणते आहे, स्त्री पुरुष हे पण मेन्शन करा. वडिलांचे नाव, पतीचे नाव, आपला पत्ता म्हणजेच ॲड्रेस, यानंतर आपला पिनकोड टाका. येथे आपला मोबाईल नंबर टाका. येथे आपली जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ टाका. येथे आपल्या आधार कार्डचा क्रमांक टाका. येथे पॅन कार्डचा क्रमांक टाका. मनरेगा जॉब कार्ड असेल तर टाका, नाही तर काही आवश्यकता नाही. त्यानंतर आपण व्यवसाय काय करता, म्हणजे काय घरकाम, गृहिणी आहात, काय पुरुष असले तर शेती, मजुरी जे बी काही असलं तर ते टाका. आपले वार्षिक उत्पन्न किती आहे तुम्ही तुमच्या हिशोबानं काय टाकायचं टाका. आपल्यावर अवलंबून असणाऱ्या सदस्याची संख्या म्हणजे आश्रित, म्हणजे आपल्यावर अवलंबून किती लोक आहेत त्यांची संख्या टाका, 3, 4, 2 काय आहे ते. घर स्वतःचे आहे किंवा नाही इथे टिक मार्क करा. शेती आहे किंवा नाही याच्यावर पण टिक मार्क करा. पशुओं की संख्या म्हणजेच आपल्याकडे गुरे ढोरे म्हणजे जनावरे किती आहेत त्याची संख्या असेल तर लिहा, नाही तर सोडून द्या. कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावाने बँकेत खाते आहे का, यस किंवा नाही, असेल तर यस करा आणि असेल तर खाते नंबर म्हणजे त्यांचे अकाउंट नंबर टाकावा लागेल तर येथे टाका, नाहीतर सोडून द्या. KCC किसान क्रेडिट कार्ड आहे किंवा नाही यावर टिक करा, असेल तर यस नाही तर नाही. आता घोषणापत्र दिलेले आहेत की यामध्ये दिलेली माहिती माझ्या माहितीप्रमाणे सत्य व खरी आहे आणि मला हे सर्व नियम अटी मान्य आहेत. येथे सही किंवा सही येत असेल तर सही करा, सही येत नसेल तर अंगठा करा. इथे राहण्याचे ठिकाण, इथे दिनांक. आता इथे नॉमिनीज म्हणजेच आपला जर अचानकपणे मृत्यू झाला तर आपल्या बँकेतील रक्कम कुणाला मिळेल ते इथे आपल्याला मेन्शन करावं लागेल. येथे त्याचे नाव, तुमच्याशी त्यांचा संबंध, पत्नी, मुलगा, मुलगी जे बी कोणी, इथे त्याचं वय, इथं राहण्याचे ठिकाण, इथं दिनांक, त्या अर्जदाराची सही किंवा सही येत नसेल तर अंगठा. नंतर या फॉर्मला आपले Aadhaar card, xerox, election card, PAN card जोडून बँकेत नेऊन जमा करा. काही दिवसातच आपले नवीन जनधन अकाउंट सुरू होऊन जाईल.
मित्रांनो, जर का आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओला शेअर करण्यास विसरू नका. परत एकदा आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.